महाराष्ट्रातील बसमध्ये काही ना काही वेगवेगळ्या घटना घडत असतात. अनेक बसेसच्या व्हिडिओ जे असतात ते समोर येत असतात. ज्या व्हायरल घटना असतात त्या समोर आल्यानंतर अक्षरशः अनेक स्तरातून संताप व्यक्त केला जातो. मग असे या घटनेत काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या एका विवाहित महिलेसोबत अत्यंत धक्कादायक प्रकार घडला. पण ड्रायव्हरने काहीतरी असं केलं की ज्यामुळे बसमधील सर्व महिला ओरडू लागल्या. एक विवाहित महिला तिच्या दोन मुलांना घेऊन बसमध्ये चढली आणि तिच्यासोबत अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक ते कृत्य घडलं. ही घटना इतकी भयानक होती की ज्यामुळे बसमधील काही महिला ओरडू लागल्या. ही घटना एका सामान्य गृहिणीची आहे, जी आपल्या दोन लहान मुलींना घेऊन बस स्टॉपवर उभी होती. नेहमीप्रमाणे ती बसमध्ये बसली, मुलांना खिडकीजवळ बसवले आणि स्वतःही तिथेच बसली. परंतु असं काही त्या बसमध्ये बसलेल्या सर्वांना असं काही माहिती नव्हतं की ज्यामुळे तो धक्कादायक प्रकार घडणार होता आणि अक्षरशः काही महिला ओरडणार होत्या. प्रवास सुरू झाल्यानंतर कंडक्टर तिच्या जवळ आला. त्याने तिकीटही विचारले. तिने स्वतःचे पूर्ण आणि मुलांचे हाफ तिकीट काढले होते. मग बस स्थानकाहून निघाल्यावर एका छोट्याशा गावात बस थांबली होती. त्या थांब्यावर मग बसमध्ये प्रचंड गर्दी झाली आणि दोन ते तीन महिला बसमध्ये चढल्या. बसमध्ये प्रचंड गर्दी झाली आणि दोन ते तीन महिला बसमध्ये चढल्या. या गर्दीत तीनपैकी एका महिलेने तिच्या शेजारी जागा मागितली आणि तिला मुलाला मांडीवर घेण्यास सांगितले, पण तिने ठामपणे नकार दिला, कारण तिने मुलांचे तिकीट काढले होते. त्यामुळे जागा विचारणाऱ्या महिलेला राग आला आणि त्यांच्यात शाब्दिक शाब्दिक वाद झाला. कंडक्टरने मध्यस्थी करून आईला म्हणजेच ॲडजस्ट करण्याची विनंती केली, पण तिने तिकीट काढल्याचे कारण देत मांडीवर घेण्यास नकार दिला. वाद आणखीच वाढत गेला, पण काही वेळाने वाहकाला तिने हाफ तिकीट काढल्याचे समजले आणि मग तो धक्कादायक प्रकार पुढे बघा. साहजिकच आहे, तिने अगोदरच हाफ तिकीट त्या मुलांचे काढले होते, त्यामुळे तिला प्रचंड राग आला होता. मी मुलांचे हाफ तिकीट काढलेले आहे, त्यामुळे मी मुले मांडीवर घेणार नाही अशीच तिची बाजू होती. परंतु काही वेळाने मग मुलांनी भाजलेले शेंगा घेतल्या. लहान मुले असल्याने त्यांनी शेंगाचे टलफारे शेजारी बसलेल्या महिलेच्या अंगावर टाकली, ज्यामुळे त्या महिलेचा पारा आणखीन वाढला आणि वाद विकोपाला गेला. दोन तीन वेळा वाद झाल्यामुळे बसमधील इतर प्रवाशांचे लक्ष त्या आईकडे गेले. त्यांना वाटले की ही महिला भांडकुदळ आहे आणि थोडंसं ॲडजस्ट करायला काय जाते, म्हणून असं सर्वांचंच मत येत होतं. परंतु ती ॲडजस्ट करायला तयार नव्हती. त्याचबरोबर तिची मुले होती ती शेंगाचे टलपारे शेजारच्या इतर महिलांवर टाकत होती. सतत वाद होत असल्यामुळे चालक ड्रायव्हर आरशातून मागे पाहू लागला आणि वाहक कंडक्टर तिकीट तपासणी सोडून त्या सीटजवळ येऊन उभा राहिला.
तिच्यासोबत वाद घालणारी महिला पुढच्या थांब्यावर उतरली. जागा रिकामी होताच वाहकाने त्या महिलेच्या शेजारी येऊन बसला. आता मात्र त्या महिलेच्या मनात भीतीची लहर उमटली. पाऊस सुरू असतानाही अचानक त्या महिलेला घाम फुटला. तो घाम थांबत नव्हता आणि अक्षरशः टॉवेलने घाम पुसत होती. ती महिला जोरात किंचाळायला लागली आणि म्हणाली, अहो वाचवा, मला त्रास होतोय, मला वाचवा. तिचा आवाज ऐकून सगळे प्रवासी दचकले. पुढच्या क्षणी ती महिला सीटवरून खाली कोसळली आणि जमिनीवर लोळू लागली. शेजारच्या महिलांनी तिला उचलण्याचा प्रयत्न केला आणि विचारले, तेव्हा म्हणाली, मला रक्तदाबाचा त्रास आहे आणि रक्तदाबाचा त्रास वाढलाय, माझा बीपी खूप वाढलेला आहे, असं ती मग अक्षरशः म्हणू लागली. तिला काय होतंय हे कोणालाच समजेना. पुढच्या क्षणी ती सीटवरून खाली कोसळली आणि जमिनीवर लोळू लागली. शेजारच्या महिलांनी तिला उचलण्याचा खूप प्रयत्न केला आणि विचारले, तेव्हा मग सर्वांना समजलं की तिला रक्तदाबाचा त्रास आहे. आणि मग तीच म्हणाली, मला रक्तदाबाचा त्रास आहे आणि माझा त्रास खूप वाढला आहे, माझा बीपी वाढलाय, मला खाली उतरवा, प्लीज गाडी थांबवा. तिने हात जोडून विनंती केली, साहेब गाडी थांबवा, माझा जीव जाईल, मला दवाखान्यात जावं लागेल. पण तिच्या विनवणीचा त्यांच्यावर काही परिणाम झाला नाही. सुरुवातीच्या वादामुळे चालक आणि वाहक तिला गांभीर्याने घेत नव्हते. त्यांना वाटले की ती नाटक करत आहे. चालक ओरडून म्हणाला, असं मध्येच गाडी थांबवता येणार नाही, नियमात बसत नाही. वाहक म्हणाला, पुढे घाट लागतोय, घाटात गाडी थांबणार नाही, गप्प बसा. एका आईचा जीव जात असताना चालक आणि वाहक नियमांवर बोट ठेवून गाडी चालवत होते. वळणावर रस्त्यावरून बस धावत होती आणि ती महिला जमिनीवर पडून रडत होती. बसमध्ये असलेल्या इतर प्रवाशांनी ओरडून माणुसकी दाखवण्याची विनंती केली, पण त्या दोघांनी कोणाचेच ऐकले नाही. संपूर्ण घाट संपेपर्यंत ती म ती महिला वेदनेने तळमळत होती आणि तिची लहान मुले रडत होती. घाट संपल्यानंतर प्रवाशांचा संयम सुटला आणि त्यांनी एकत्र आवाज उठवला, तुम्ही गाडी थांबवता की आम्ही काय करू? एका बाईचा जीव महत्त्वाचा की तुमचे नियम? लोकांचा संताप पाहून अखेर वाहकाने आणि त्या चालकाने गाडी थांबवली. तोपर्यंत महिलेने तिच्या पतीला फोन करून परिस्थिती सांगितली होती. बस थांबवल्यावर प्रवाशांनी महिलेला खुर्चीवर बसवले आणि तिचा पती तिथे पोहोचला आणि तिला लगेच जवळच्या दवाखान्यात दाखल करण्यात करण्यासाठी उचलणार होता. त्या महिलेचा पती तिथे पोहोचल्यानंतर वाद आणखीनच विकोपाला गेला. माझी पत्नी इथं तळमळे विवळत आहे आणि तुम्ही गाडी थांबवत नाही, अशा प्रकारची भयानक परिस्थिती तिथे निर्माण झाली. चालक, वाहक आणि त्या प पत्नीचा म्हणजे तो पती जो होता तो प्रचंड प्रमाणात तिथे त्यांचा वाद चालू होता.
वाद चालू असताना मग या घटनेत अक्षरशः पुढे काय झालेलं आहे ते तुम्ही नक्की पहा. चालक, वाहक आणि मग त्या पतीचा वाद विकोपाला गेला होता. पत्नी विवळत होती, राहू द्या, चला, मला अगोदर दवाखान्यात घेऊन चला असं ती म्हणत होती. ती महिला जोरात किंचाळायला लागली आणि अहो मला वाचवा, मला त्रास होतोय. तिचं ऐकून सगळे प्रवासी अजून दचकले. मग सगळ्या प्रवाशांनी पतीची समजूत काढली आणि त्यानंतर पती जो आहे तिला दवाखान दवाखान्यामध्ये घेऊन गेला. दवाखान्यामध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं, थोडा जरी उशीर झाला असता तरी या महिलेचा जीव गेला असता. लोकांचा संताप पाहून मग वाहकाने आणि चालकाने गाडी थांबवली. लोकांचा इथं कौतुक करायला पाहिजे. तोपर्यंत महिलेने तिच्या पतीला फोन करून परिस्थिती सांगितली होती आणि बस थांबवल्यावर प्रवाशांनी महिलेला खुर्चीवर बसवले. तिचा पती तिथे पोहोचला आणि मग अक्षरशः तिथे मोठं भांडण निर्माण झालं होतं. पत्नी विवळत होती आणि मला दवाखान्यात घेऊन चला असं म्हणत होती. लगेच पतीने सगळं सोडून जवळच्या दवाखान्यात तिला दाखल करण्यात आलं. वेळेवर उपचार मिळाल्यामुळे तिचा जीव वाचला. जर वेळेवर ते तो आला नसता तर अक्षरशः तिचा जीव गेला असता. जर त्या महिलेला वेळेवर उपचार मिळाला नसता तर याला सर्वस्व जबाबदार कोण होतं, हा प्रश्न आहे. माणुसकी कुठे गेली आहे? तुमचे मत या घटनेबद्दल जरूर सांगा. महाराष्ट्रामध्ये असे वेगवेगळ्या बऱ्याचशा घटना घडत असतात. कधीकधी एस टी बसचे प्रचंड मोठ्या प्रमाणात अपघातसुद्धा अलीकडे घडत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये बसमध्ये लैंगिक छळसुद्धा होतानाचे दिसत आहेत. जे तरुण तरुणी किंवा शाळेतील मुलं असतात त्यामध्ये वेगवेगळ्या घटनासुद्धा आपल्यासमोर येत असतात आणि त्या तुम्ही पाहिल्या असतील. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.